नमस्कार. नमस्कार काका.
नमस्कार.
आज आपल्याकडं सायटीका ह्या आजारातून मुक्त झालेले पेशंट आलेले आहेत.
हां.
आता आपण काकांकडून जाणून घेऊयात. काका, तुमचं सर्वप्रथम नाव काय?
अरुण उत्तम नेमाने.
बरं, गावाचं नाव?
तांबाराजुरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, तांबाराजुरी गाव.
तांबाराजुरी.
हा.
बरं बरं. काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मपाला मुंग्या आणि मणका दुखत होता.
किती वर्षापूर्वी?
हे 8-10 वर्षापासून.
8-10 वर्षापासून. बरं बरं बरं. आणि त्याला उपचार काय काय घेतले होते तुम्ही?
बरेच दवाखाने घेऊन कटाळलो मी.
बरं बरं.
कुठं काय राहिलं नाही.
बरं बरं. आणि मग इथं आल्यानंतर?
इथं आल्यावर तुम्ही ते गोळ्या ते दिल्यापासून फरक पडला, एकदम 100% फरक पडला होता.
बरं बरं बरं.
हा.
आणि किती वर्षापूर्वी आले होते तुम्ही माझ्याकडे?
आता 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले.
5 वर्ष.
2019 मध्ये आलेले होते काका.
19. हां.
आणि 19 मध्ये आल्यानंतर आज परत आले.
हा, आज.
आणि मग त्यावेळेस आपण किती दिवस उपचार केले होते तुमच्यावरती?
4 वेळेस केले.
4 वेळेस केले होते. बरं, तुम्हाला बाहेरच्या दवाखान्यांमध्ये काय सांगण्यात आलेलं होतं, काय झालेलं आहे?
ऑपरेशन करा म्हणजे मणका गेला तुमचा.
मणका गेलेला आहे आणि ऑपरेशन करा.
हा, पण मी म्हणलं ऑपरेशन नको बाबा, सक्सेस होत नाही.
बरं. हो हो. हो हो. आणि त्यानंतर आणि आजमध्ये काय वाटतं तुम्हाला?
नाही, लय फरक आहे, थोडासा म्हणजे जाण होते आता 2 दिवसापूर्वी.
हा हा हो हो.
नाही तर काही नाही तसं.
5 वर्ष काकांना कुठल्याच प्रकारे त्या चौथ्या पाचवी मणका जो आहे L4 L5 याच्यामध्ये जी गादी दबलेली होती त्याचा कुठल्याच प्रकारे काहीच त्रास जाणवला नाही. ते त्यांचे कामं व्यवस्थित करत होते.
व्यवस्थित चालते सारे.
समजा शेतीचे, घरकाम सगळे व्यवस्थित करत होते.
सगळे, हा.
बरं, मग ह्या उपचाराने आनंदी आहात का नाही?
लय आनंद आहे.
भरपूर आनंद.
लय आनंद आहे आपल्याला.
<laughs>
तिथनं इथं येतो का आनंद जर नाही तर मग येणार नाहीत ना.
बरोबर बरोबर बरोबर. एकदम बीड फार लांब आहे आपल्या राहुरीपासून आणि तिथून काका येत आहेत.
हां.
आणि त्यावेळेस काय कंडिशन होती तुमच्या आजाराची, म्हणजे तुम्हाला काय काय त्रास?
मणके चालताच येत नसं, वाकून चालायचे, पायाला मुंग्या तळपायापासून पार मानेपर्यंत येत.
अच्छा.
अच्छा, म्हणजे चालताच येत नसं, बसलं की उठा येत नसतं.
बरोबर बरोबर बरोबर. तर या पद्धतीने आपण निसर्गोपचाराने पेशंटवरती उपचार करतोय आणि परमेश्वर कृपेने पेशंटही बरे होत आहेत.
होते तो होते.
तर या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास असेल तर एकदा भेट देऊन पहा, ऑपरेशन करण्याआधी एकदा भेट देऊन पहा, नक्कीच परमेश्वर आपल्याला यश देईल. धन्यवाद काका.